नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मूळ संख्या नेमक्या कशा शोधायच्या असतात किंवा कशा ओळखायच्या असतात, तर तुम्हाला ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Prime Numbers म्हणजेच मूळ संख्या 1 ते 100 मध्ये किंवा 1 ते 100 पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत आणि त्या कोणकोणत्या आहेत, त्या कशा शोधायच्या असतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहेत. किती मूळ संख्या आहेत? 25. पण त्याच्या पूर्वी आपण बघूया की मूळ संख्या म्हणजे नेमकं काय, ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येला फक्त एकने आणि त्या संख्येने भाग जाऊ शकतो, इतर कोणत्याही संख्येने भाग जाऊ शकत नाही, त्या संख्येला म्हणायचं मूळ संख्या. तर आता बघा, एक ही काय आहे? मूळ संख्या ही नाहीये आणि संयुक्त संख्या ही नाहीये. बघा, 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहेत आणि जेवढ्या उरलेल्या बाकीच्या ज्या संख्या आहेत त्याला आपण म्हणतो संयुक्त संख्या. मग एक ही जी आहे ती मूळ संख्या ही नाही आणि संयुक्तही नाही. तर यातल्या मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत ते आपण आता बघूया. ज्या मुलांना लक्षात राहत नाही की मूळ संख्या किती आहेत किंवा कोणत्या आहेत, तर तुम्हाला एकदम सोपी पद्धत मी सांगणार आहे की मूळ संख्या 1 ते 100 पर्यंत कशा शोधायच्या असतात ते. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आता एक ही काय आहे? मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. आता आपण पाहणार आहोत 2. तर 2 ला एकनेही भाग जातो आणि 2 ला फक्त 2नेच भाग जातो. 2 ला इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. मग आपण त्या 2 ला गोल करूया आणि 2च्या पाड्यामध्ये कोणत्या कोणत्या संख्या येतात त्या संख्यांवर आपण काय करायचंय, रेष मारायची फक्त. बघा, 2 ला फक्त एकने आणि 2नेच भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. 2च्या पाड्यामध्ये 4 येतं, 2च्या पाड्यामध्ये 6 येतं, 8 येतं, 10 येतं, त्यानंतर 12 येतं, 14 येतं, 16 येतं, 18 येतं, 20 येतं. त्याचप्रमाणे बेने 22ला भाग जातो, 24ला भाग जातो, 26ला भाग जातो, 28ला भाग जातो, 30ला भाग जातो, 32ला भाग जातो, 34ला भाग जातो, 36ला भाग जातो, 38ला भाग जातो, 40ला भाग जातो, 42ला भाग जातो, 44ला भाग जातो, 46ला भाग जातो, 48ला भाग जातो, 50ला भाग जातो, त्यानंतर 52ला भाग जातो, 54ला जातो, 56ला जातो, 58ला जातो, 60ला जातो. म्हणजे 2च्या पटीतल्या सगळ्या संख्या आपण घ्यायच्यात.
दोनच्या पटीतल्या ह्या सगळ्या संख्या आहेत. या संख्यांना दोनने भाग जातो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त दोनच्या पटीतल्या ज्या संख्या आहेत त्यावर आपण काय करतोय, अशी खाट मारतोय. 94ला भाग जातो, 96ला भाग जातो, 98ला जातो आणि 100लाही जातो. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, दोनच्या पाढ्यातल्या सर्व संख्यांना आपण भाग घालवलेला आहे. आता उरलं काय, 3 उरलं, कारण 3 ला सुद्धा फक्त 1 ने आणि 3 नेच भाग जातो. 3 ला काय होतं, फक्त 1 ने आणि 3 नेच भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने 3 ला भाग जात नाही. आता आपण काय करूया, 3च्या पाड्यातल्या सर्व संख्या आपण इथं घेऊया, कोणत्या कोणत्या आहेत बघूया. 3 1 3, 3 2 6, 6 ला ऑलरेडी आपण खाट मारलेली आहे. 3 त्रिक 9, 12 ला पण मारलेली आहे. 3 5 15, 3 5 15. त्यानंतर बघा इथं 18 ला पण आपण खाट मारलेली आहे. 22 ला पण आपण 21 आहे 3च्या पाड्यामध्ये. त्यानंतर 24 आहे, 27 आहे 3च्या पाड्यामध्ये, 30 आहे 3च्या पाड्यामध्ये. त्यानंतर बघा 33 आहे, 36 आहे, त्यानंतर 39 सुद्धा येतात 3च्या पाड्यामध्ये. त्यानंतर बघा 39 नंतर 1 2 3 हे पण आहे. त्यानंतर 1 2 3. आता आपण संख्या पाहतोय 3च्या पटीतल्या, म्हणजे 3च्या पाड्यातल्या. 1 2 3, 1 2 3 इकडं पण जातो भाग. त्यानंतर बघा 1 2 3 इथं खाट मारलेली आहे. 1 2 3, 1 2 3 इथं पण खाट मारलेली आहे आपण. 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 81 आहे. 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, 3च्या पाड्यातल्या सुद्धा संख्यांना आपण खाट मारलेली आहे. आता 5 राहिला, 5 संख्या राहिली. 5 पण संख्या अशी आहे की त्या संख्येला फक्त 1 ने आणि 5 नेच भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. आता आपण 5च्या पाढ्यातल्या किंवा 5च्या पटीतल्या सर्व संख्यांना खाट मारून घेऊया. बघा 5 2 10 ला खाट मारलेली आहे, 15 ला मारलेली आहे, 20 ला मारलेली आहे, 25, त्यानंतर आहे 30, त्यानंतर आहे 35, त्यानंतर आहे 40 ला खाट मारलेली आहे आपण ऑलरेडी. इथं आहे 45 ला पण खाट मारलेली आहे, 50 ला पण मारलेली आहे, त्यानंतर 55, त्यानंतर बघा 60 ला पण खाट मारलेली आहे आपण, त्यानंतर आहे 65, त्यानंतर बघा 70 ला पण आपण खाट मारलेली आहे, त्यानंतर आहे 75, त्यानंतर आहे इकडं 80, त्यानंतर आहे 85, बघा त्यानंतर आहे 90 ला पण आपण खाट मारलेली आहे, 95 आणि इकडं 100 ला पण आपण खाट मारलेली आहे. ह्या संख्या झाल्या 5च्या पटीतल्या. आता 7च्या पाड्यामध्ये कोणत्या कोणत्या संख्या येतात बघूया. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28. ह्या संख्यांना आपण ऑलरेडी खाट मारलेली आहे.
साता पाचा 35, सात सख 42, साती साती 49, साती अठी 56, सात नव्वे 63 आणि सात दहा 70. ओके, 1 2 3 4 5 6 7, सातच्या पटीतल्या संख्या आहेत. 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7. ओके, इथपर्यंत झालं. बघा आता सगळ्या संख्या वरच्या संपलेल्या आहेत. संख्या आता राहिली 11. बघा आता 11 पण अशी संख्या आहे की या संख्येला सुद्धा आपण पहिल्यांदा काय बघू, 11च्या पटीतल्या संख्या बघू कोणत्या कोणत्या आहेत. बघा 11 दोन्ही 22, 33, सगळ्या संख्यांना खाट मारून झालेली आहे. 44 ला आहे, त्यानंतर बघा 55 ला आहे, सगळ्याला खाट मारलेली आहे. संख्या कोणतीही उरलेली नाहीये. आता ज्या संख्या उरलेल्या आहेत, त्या संख्यांना आपण गोल करून घेऊ. 13 उरलेली आहे, 17 उरलेली आहे, 19 उरलेली आहे, 23 आहे, 29 आहे, 31 आहे, 37 आहे, त्यानंतर 41 आहे, 43 आहे, 47 आहे, त्यानंतर 53 आहे, 59 आहे, 61 आहे, 67 आहे, त्यानंतर 71 आहे, 73 आहे, 79 आहे, 83 आहे, 89 आहे आणि 97 आहे. तर बघा ज्या संख्यांना आपण गोल केलेल्या आहेत त्या संख्या आपण किती आहेत मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. तर अशा प्रकारे बघा या 25 संख्या ज्या उरलेल्या आहेत त्या सर्व मूळ संख्या आहेत. म्हणजेच 2 ला त्या संख्येने भाग जातो, 3 ला त्या संख्येने भाग जातो, 5 ला त्याच संख्येने भाग जातो, 7 लाही त्याच संख्येने भाग जातो, 11 ला पण त्याच संख्येने भाग जातो, 13 लाही त्याच संख्येने भाग जातो, 17 लाही त्याच संख्येने भाग जातो, 19 लाही त्याच संख्येने भाग जातो, 29 लाही त्याच संख्येने भाग जातो, 23 लाही त्याच संख्येने भाग जातो, 31 ला सुद्धा त्याच संख्येने भाग जातो, 37 ला पण त्याच संख्येने भाग जातो, 41, 61, 71, त्यानंतर बघा 43, 53, 73, 83, त्यानंतर 37, 47, 67, 97 आणि इकडं 19, 29, 59, 79 आणि 89.
ह्या ज्या संख्या आहेत या संख्यांना फक्त एकने आणि त्या संख्येने भाग जातो, त्यामुळे त्या संख्यांना आपण मूळ संख्या असे म्हणतो. बघा, तुम्हाला जर लक्षात राहत नसतील तर तुम्ही 1 ते 100 पर्यंत एखादी अंकलिपी घ्या किंवा एखादा चार्ट घ्या 1 ते 100 पर्यंत लिहिलेला आणि तुम्ही काय करा, 2च्या पटीतल्या, 3च्या पटीतल्या, 4 5च्या पटीतल्या, 7च्या पटीतल्या संख्या तुम्ही काय करा, त्यावर खाट मारून घ्या. ज्या संख्या उरलेल्या आहेत तुम्ही त्या संख्या मूळ संख्या आहेत हे लक्षात ठेवू शकता. तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत आणि त्या कशा शोधायच्या, त्या कोणकोणत्या आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.